काय तुझी सासू म्हणते काय नेमकं काय?
अगं ती म्हणती एवढे दिवस असतंय का, होई नाही लेकरू, ती जा तुझ्या माहेरी दवाखाना कर सवर असं म्हणायला लागली.
आणि ती काय मरती काय दवाखान्यात न्यायला का तियापाशी पैसा पाणी नाही?
जीव जाईल की तिचा माझा दवाखाना केल्यावर.
तिला लाज बरी नाही वाटली बा इकडं आणून घालायला दवाखाना, काम करायचं तिकडं आणि इकडं दवाखान्याला आणून घालायचे. आई
हिला बरी लाज वाटली नाही, माहेरला येऊन बसली.
हिला सांगते का उगाच,
तुला काय होतंय नेमकं?
तिच्या मेंदूतली आळी वळवळ करते.
पण तिला कळायला पाहिजे का नाही किती दिवस माहेरात राहायचं असते म्हणून. मी जाते का?
अगं पण विषय तिच्या माहेरात राहण्याचा आणि तुला टोमणे मारण्याचा काही एक येत नाही.
हा हा
मी अजून जिवंत आहे तिच्या शिरावर, धडाकाडा आहे, हट्टा कट्टा आहे, करते आणते कमिवते, तुम्हाला बी घालते.
हा.
हा मग टोमणे मारायची काय कारण आहे तुझी वय ग?
मला तुम्ही एक दिवस माहेरला पाठवत नाही, हिला कशाला दोन दोन तीन तीन महिने घेऊन बसता इथं?
मग तिच्या घरच्यांना लाज वाटाना त्याला मी काय करणार?
मग हिला पण थोडी वाटायला पाहिजे ना आपण कसं जाऊन राहावं तिथं म्हणून.
अगं माझ्या आईचं घर आहे, मी येऊन राहणार, तुला काय करायचंय?
तुला बोलले नाही मी, सासूला बोलते.
मग मी बी आई सांगा तिला, नाहीतर उठून हाणेन बघ मी उगाच.
सासर हे बघ, हिचं काय मनाव धरायचं नाही. हिचा अर्धा आयुष्य आहे ना टोमणे मारण्यातच गेलंय, तिला त्याच्या पलीकडे काही नाही आलेलं.
तुम्हाला कधी खपले का सुनेनं काय बोललेलं?
अगं सुना बी तशी पाहिजे माणुसकीची,
हा ना, सून आहे ना माणुसकीची.
माणुसकीचं उलसा बी नातं नाही तुझ्यात. तुला फक्त टोमणे मारायची, ती कवा आली अधून मधून की तिला तिच्यासाठी दुपायचं करपायचं.
मग सारखं काय पाच दिवसाला, महिन्याला, पंधरा दिवसाला हिथंच पुजली असती पाचवीला.
सांगते का तिला गप आता?
अगं
आणि तू नीट बोलत जा बर का.
सगळा उलटा खेळ आहे हिचा.
तिला काय शिकवले का नाही मानपान द्यायला?
अगं तू दे ना पहिला मला मानपान, मग मी तुला पण देते. माझ्या आई बापाच्या घरी तुम्हाला येऊ देत नाही म्हणल्यावर हे तुझं कसलं झालं?
मी तुला येऊच नको म्हणलंच नाही ना.
अगं दम दम
काय मी रोज येऊन बसेन, तुला काय करायचंय त्याच्या संग?
नाही काय तुझ्या आई बापाचं, सॉरी तुझ्या सासू सासऱ्याचं घर.
मी ते बघून घेईन ना, पण ही माझी आई बाप आहे ती.
हम्म
आता ती बघितलं का ती वळणाची किती आहे, आळ्या मोळ्याची किती आळ्या मोळ्याची ती.
बस ना मग तेवढंच, कधी तर सणावाराला आली गेली ठीक आहे की, का सारखंच?
अगं लाज वाटाय पाहिजे. ननंदाई न जणू ती आली गेली बसली उठली, तुझं काय आहे माझं काय आहे? आ तू तुझ्या माहेराला गेल्यावर तुझ्या भाऊजाईने असं तुला बोलल्यावर कशाला गा आली?
माझी भाऊज येतच नाही सारखी सारखी चार दिवसाला. हीच पाचवीला पुजलेली हिथच असती.
कुठं जाते तुझी भाऊजाई मग चार दिवसाला नाही येत
तिला
तिनं बोलले का कधी मला आवाज जावं हिला मानपान द्यायला?
म्हणजे ती आवाजाव बोलली तर तो आवाजाव बोल बोलची नाही.
हा, लेकर होत नाही तर मग तिकडं सासू सासऱ्याला नवऱ्याला बघ म्हणायचं. हे तर काय आहे? त्यांना समजत नाही का, का त्यांच्या घराचा वंश वाढवायचा नाही त्यांना?
अरे देवा, हिला काय हिच्या काय डोक्यात किडे बिड झाल्यात का काय हिला? अगं काय तुला कष्ट करून आणून तिला बघायची काय वय ग?
मी कुठं म्हणलं मला कष्ट करून आणून बघायचंय?
मग गप मर ना, खायला तुकडा भेटतोय तेवढाच खावा करून. नुसतं उचापात्या उचापात्या उचापात्या.
तिचं काम काय आहे दुसरं उचापाचा करण्याशिवाय?
तुला काय एवढं झोंबायला लागले? मी सासूला बोलते ना.
ए बाई I, जाते रूम मध्ये जाऊन बसा दोघी जण, काय बोलायचंय ते बोला, उगा माझ्या डोक्यात किड कालवू नका.
तुझ्या डोक्यात किड काढायला मला तेवढाच वेळ नाही.
अगं पण आता तुझंच ऐकून घेऊ का हिच्यासाठी करू काय बघू काय हो, इकडं तिकडं काय बघायचंय का? तुझंच ऐकून घ्यायचं टोमणे मारलेली.
आपण झालं ना, बारा वर्ष झाले की लग्नाला, एवढं असतंय काय असलं कुठं?
मग तिच्या वाग्याला आलंय. तुला तर आहेत ना लेकरं बाळ सगळं सुखी संसार तुझा.
हम्म. मला आहेत ना, मी कुठं म्हणलं मला काय कमी
मग देवाने दिलंय तर जळ कुकडपणा सोडून दे ना असा.
आहे? मी कशाला जळू हिच्यावर? ही कशाला येते माझ्या घरात तीन तीनदा?
मग जळत नाही तर काय करती?
काय काम असतं हिचं घरात?
जळत नाही तर काय करती तू?
चार दिवसाला जाते आणि हिथच टपकन टपकते. चार दिवसाला कशी तुला लेकर व्हायची?
हिला सांगते का गोडीनं? किती पुढे चालली बघ हिनं.
मी खरं तेच बोलले बर का, माझ्याकडे बोट करून बोलू नको तू.
ए, माझ्या घरात मी कुणाकडे बी बोट करेन, कळ का तुला?
तुझं घर हिथं नाही, हे आता माझं घर आहे, विसर आता.
हा, सांगते का हिला आई? का उठू मी इथनं, मला सांग.
पाहुणेवानी यायचं, चार दिवस राहायचं आणि पाहुणेवानी जायचं.
बघ कसं बोलती बघ.
अगं तिला जरा तुला काय तुझं चाललंय काय नेमका तुझा प्रॉब्लेम काय आहे?
माझ्या माझ्या घरात नाही असं पोरींला बसवून ठेवत, जिकडं तिकडं लगेच
हा, लय साजूक तुपातले गप का. आय सांगा हिला आता, माझं आता फिरायलंय बघ.
घालते का डोक्यात इथं घाल ना. तुझ्या आईनं संस्कार दिलेत वाटतं तसे.
घालायला मी पुढं माग बघणार नाही.
बोला ना तिला, सांगा काय तर तुमच्या समोर करते ती.
तू आता जरा जास्तच ओव्हर झालंय बरं का तुझं.
हा.
हा
माझाच ओहर दिसेल ना तुम्हाला.
एक या झापडीच तुला अशी गोल भिंगवीन घरा घरा.
खरं बोलल्यावर करा घेतो मग तुम्हाला.
खरं बोलले म्हणजे मी म्हणते तुला झालंय काय नेमकं?
हा,
तू अशी काळजाला तुझ्या असं डागणे पडले का करायला लागली तू?
मी कुठं काय केलं, जे खरं तेच सांगते मी तिला.
होय काय खरंय तुझं?
हा, काय काम असतं मग सारखं सारखं इकडं माहेरला, उठलं सुटलं माहेरला, उठलं सुटलं माहेरला.
काय खरंय का?
घरात काय काम धंदे नाहीत का तिला?
होय गे बया, झाकलं माणिक आणि गुण आणिक. अगं ती जाफरी म्हैस बरी तुझ्यापेक्षा. हा
तुम्ही मला टोमणे देऊ नका सांगते आता, तिला नीट सांगा.
आणि तू काय करती? तू काय करती? टोमण्या नाही देत तर काय करती?
<clears throat> टोमणे द्यासारखं करतीस ती.
काय करती टोमणे द्यासारखी?
हा,
तर तुला काय गरजच नाही कडे एवढं तराला लागायची.
मला बरं पाठवतो तुम्ही एक दिवस माहेराला, सकाळी गेलं का संध्याकाळी माघारी घेऊन येता.
आम्ही नाही बोलवीत तुला, तिथं करमत नाही कव पळण.
हा, मग कोण बोलवत? कोणाला करमत नाही. तुम्ही घरात ठेवता की धुणं भांडी राडा माझ्यासाठी?
बस तरी आहे ना आशाची बस तरी आहे ना तिथं, त्यामुळं पटकीने पळपळू यायचं.
हा.
इकडं धुतवाय भेटतं ना चांगलं वांगाळ.
हम्म. सुनाला पलंग भेटायला नको का लेकीला?
आणि
सुनाला आल्यावर कपडे भांडी करायला कोण करणार?
हा मग
मोलकरी नाही का घरातली मी?
ती आल्यावर जरा उलस कमी पडत असेल ना.
हम्म.
मी तर असते इकडं तिकडं बाहेर.
तेच की रेट करून गिळून तुम्ही हिंडता इकडं तिकडं, बाकीचं कोणी करायचं?
मग हा मग काय हा घरात असं नान नान करून खायला कमी पडत असेल ना ती आल्यावर, त्यामुळे तेवढं तिच्यावर जळायचं धुपायचं करपायचं.
हाय ना आल्यावर सून करते. मला नाही धुपायला जळायला, तुम्हालाच पटतंय ते.
त्याशिवाय तुला आलंच नाही काय.
बारीक बारकाव्याचं तर तुला घेणं देणंच नाही काय. तुला कवा रानातल्या कामाचं काय घेणं देणं नाही, तुला कवा सांडलं लावणलं कमी जास्तच काय घेणं देणं नाही.
हम्म.
चट सासू आणती आणि वरून ती आली एखाद्या बारकी, ती नुसता जळ कुकडेपणा करायचा, असा धूर निघतो नुसता तुझा बाका बाका. होय
आपला धूर झाकून ठेवताय, माझा सगळीकडे उडवा तुम्ही.
हा
हा, किती जरी जगा दुनियाने बोललं तर तर बी बिन लाज सारखं हितच घेऊन यायचं अजून.
हो. तुझा तुझा आहे ना तुझा काटा बसवीन मी पण. आता मला हिच बघू दे आधी.
काय करता, डोक्यात धोंडा घालता काय माझ्या? हा, आणि तुम्हाला तेवढंच येतंय.
अगं डोक्यात धोंडा घातला तरी मरायची नाही तू, मुळेला गवर घातलेला.
हम्म.
डोक्यात धोंडा घालायचा काय बघती.
दगड बिगड हाय होय मी मराय नाही मरायला.
हे बघ हिला काय पाहिजे निसता नवरा आणि ती आणि गुलू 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 घरात असं बोलत बसायचं, तोंडाला तोंडा माकाकडे बघत डोळ्यात डोळं घालून. एवढं असलं ना म्हणजे तिला सगळं भरून पुरून उरलं. हिला कुणी पाहुणा रावळा येऊ ती तितकी धुपन, हिला कुणी लेक माझी आली तितकी धुपन. तिचं धुपायशिवाय तिचं कामच नाही काय.
लेक तेवढंच करते नवऱ्या घरी, म्हणून तर इकडे हाकलून लावते तिला, म्हणून तर लेकरू बाळ होत नाही, ठेवून घेत नाहीत.
बघ कशी बोलती बघ.
अगं पण
किती दिवस सहन करायचं लोकांनी पण.
अगं तुला सहन करायचं.
मग हिला घावते माहेराची वाट, लगेच येते तुरु तुरु करत. अडकवते का बॅग, चल आईकड.
ए ए बाई ए बाई तुला घट पडलं का तिला करून घालता घालता? होय ग, चाट्याचं दळण दळून घालती करून का कुठं कामाला जाऊन काय आणते डोंगर उचलून इकडून तिकडून तिला घालती.
माझा नवरा आणून घालतोय ना,
कम धुपाय लागली इतकी अशी. हा माणूस तुझं ऐकून घेताय तू तर तिचा वर पायाच चाललाय थोडा. अगं बाया गय
मी धुपत नाही बर का, तुम्ही धुप तुम्ही धुपताय, मी नाही धुपत.
काय करते मग? काय वर तोंड करून बोलतीस लाज नसल्यावनी.
हा,
हा
लाज नाही नसती तर कशाला तुम्ही सून करून आणली असते घरात.
जरा उलशी तरी धर, जनाची नाही तर मनाची तरी निदान.
इथं लाज नसती तर इथं आलीच नसती इकडं.
येऊन जाऊन तिच्यावर येऊन ठेपत आहे बाय तिचं. काय तिला तिने काय बिबो कडून घातल्यावनी काय झालंय तिला काय कळानच मला.
मग तिला समजत नाही का तिचा तिचा संसार प्रपंच करायचं काय असते सारखं सारखं इकडं.
हे आई चल, हिच्या कुठे नादी लागते, ही काही शहाणी आर शहाणे डोक्याचे काय. उग मा हो
हा, आता कशाला नादी लागणार, तुला खरं बोलल्यावर झोमणारच ना.
ही उग माझा दवाखाना बघन, मला नवऱ्याकडे माझं सोडून ये, चल.
हा,
तसा डबा पडून द्यायच्या, चल घरात बस बाई, दुपात करपत बस इथं तशीच बस.
तसाच पडू ती सोड.
करपत बसा, मला तेवढंच काम नाही. लेकीला घरात घेऊन बसताना लय गोड वाटतंय, सुनानं बोललं का झोमतय काय नाही. चल कुठे काय नाही, माय लेकी दोघे तसल्याच आहेत. वरून अजून सुनालाच नाव ठेवायचं, टोमणं द्यायचं, ह्यांचं ठेवा घरात झाकून तसंच.